किती का बरं रथ आहे? हे रथ ते रथ का हे उघडीला का ती 2-3 दिवस तसंच रथ.
लावायचं आणि उघडायचं काय रथ कसं.
ध्यानात राहत नाही.
बारा बारा गणी. किती आभाळ आलं आणि किती तपलं बाय, पण गेलं. चांद मामा उघडा पडला.
आलो म्हणले.
आलो कुठं डोक्यावर आले का काय काय?
चांद मामा, चांद मामा बागलास का?
बसलेले होते.
चला.
त्याला जोडायला बसलं पाहिजे.
येते ना ना, थांबा ना.
सांग लोणचं का नाही केलं बाई? हलवून काढ ना.
काढता येतील.
वा नुसतं लोणचंच काढ म्हणते, उठ.
ते डाग पाडू नको, ते लोणचे निघणार नाही तो.
ती चप्पल चप्पल कर नाही तर लोणचं बरं बसायची ती चप्पल नट कर.
सगळ्यात जास्त सुपडीला काम राहतं ना.
हम्म.
काम राहतं बस ना, जायचं काम राहतं.
बाहेरचं करते ना बाई शेळ्या.
शेळीला खायला मानणार, आपण नाही म्हणलं तरी ती डबल मानणार.
तिला तेच येडे.
हा, ते शेरडा काढायचं लई येडी.
इजाला होत्यातून.
येईन का?
मुका घेणार त्या शेरडाचा काढ. ती लई लाड ती.
शेंग वात खाईन ती वातच खायला इला ठेवी वात खाते ठेवीतच नाही.
काय जीवात?
शिवांगी तिकडल्या घरात आहे वात खाते देवाची मांजर.
नाही पळायला.
नग आम्हाला आमचं एक दोन होते ते, एक मेलं आणि एक गेलं, आता आम्हाला नाही पाळायचं. त्यासाठीच 1 लिटर दूध लावलं होतं आम्ही.
पाळायचं असलं तर न्यायला मग.
आम्ही राहतो दुसऱ्या मजल्यावर, त्याची येते हागाय मग त्याची पंचायत.
किती मजा होतात.
पण असं हे होतं ना.
मोकळं जातं का?
जिन्याच्या कडीला आज आभाळ नाही, त्याच्यामुळे नीट चाललंय म्हणायचं. नीट नीट.
आता नऊच टावर कशाला टाकते? आता दोन
एअरटेलचंच आहे ना ते?
दोन्ही.
वावरवाल्याला पैसे असतील ना, कोणाच्या वावरात आहे ते?
चिमट्याचे.
लग्न झालं बाई एखाद्याचं.
कोणचं?
पांडू ते इठल ते.
सारे तसेच येते, सारे लग्नाला आले तर आता सारे सारखे दिसते.
काय करते ते एखाद्या?
काय माहिती आता काय.
ते दिसतं का काय शिकतो पोटात शेती करतो. गेला.
रा आबाचं पोरग आहे ना रांजणगावला.
तुम्हाला युट्यूब चालू.
बहिणीमुळं घेतली का ना तिकडं मग.
बहीण पुढे.
बहीण तिकडच नाही का अपूर्वा? आता गावाला राहायला आली ती.
हम्म.
तिकडंच आहे ती पैठणला.
तेच नाही बोरेगावपासून त्यांना.
चालू का?
हम्म.
बाई बघ ना कसलं हे झालं गाणं.
हम्म.
काकूची हागायची काही काल लय भारी होती.
<laughs>
मग शेणातच पाय भरला होता बाई. आज जेवायची काही नाही झाली.
तुला ती भाकरी केल्या दिदी म्हणली असती काय आले बाई मोड करीत नसते बाई, बस तशीच. मी नाही करणार. म्हणजे दिदी आज 5 5 वाजता जेव घातले झोपा. बसले असते ना आता निवांत. ह्या शेळीची पाट का बाई?
हम्म.
पाट जातवान झाली ना?
हम्म.
गाभण आहे का पाट?
म्हणते गाभण नाही.
खाली आहेत का सगळे?
ती उलशीक मोठी होऊन द्यायची मग आपण काय वाटतं पुढे मग हे होतं.
पाहिलं रुई का ही?
हम्म.
हा.
ही? तिथं गाडा होणी होईल मग.
तशीच करायची ती.
वाटत नाही ती पहिलं रो असल्या आहे ना?
हम्म.
किती वर्षात झाली
हम्म. 8 महिने झाले.
ही पाट?
हम्म.
हम्म.
हा. तरी तिला उन्हाळ्यात उन्हाळ्यात काहीच खायला नव्हतं त्यांना, गावातच
दिवाळी होऊन गेलेली ती.
पण तरी भारी आहे ना, केवढी दिसते ती.
नव्हतं.
शेळी झाल्यावर कसली होईन.
तरी तिला गावात नाही आमचं, तरी गावात मोडून टाकलं नाही. गावात असल्या अशा खायला असतात, बांधून खायला असतात त्यांना गावात उन्हाळ्यात. यंदा गावातच नव्हतं. यंदा त्यांची लय
गवत कम मोडीला रानातलं.
ते जळालं, पातळ झालं.
त्यांची यंदा लय हाय गाई झाली, नुसतं भुसावर भुसावर टाकलेलं त्यांना.
शेडासाठीच पुढे जाता येते येत नाही.
पण
तुम्ही आमच्याकडे तर येतच नाही दादा.
ती नाही का,
सोडली की मग मायाशी कोणी तिकडेच आमच्या सांभाळत नाही.
ती नाही का हर्रे हर्रे म्हणलं का ती मागच चलत. ती शेळी का चार थानाची ती मागच चलतच नाही.
हां.
त्या निघत तिच्या.
हर्रे हर्रे म्हणलं का ती लगेच मागं पळते. एकली राहण्यात म्हणलं तरी एकली मोकळी सोडली तरी राहीन ती. माणसाची सवय राहीन ती. तसं त्या मोठी शेळी माणसाची सवय नाही राहणार. कायची शेंडी उपसून जाते.
लय वडिणारी नसली बाई शिळी.
मग ही ओढीतच नाही. पहिले जर पुढे ही गाभण राहिली आणि जर ही दुधाला आली ती केली तरी तिला भारी होईल. ती मागं चलन तिच्या. माणसाला धरून शेरडा असल्या का मग ते चांगले होतात. नुसत्या मग मोडी
दुपारी काय सांगू का?
पॅन्ट
आबाई चालली पुढं.
पॅन्ट दिली दिली बाई.
तिचं कम
खराब झाली, बारीक झाली सुबडी, बारीकच आहे.
एवढं एवढं
ते का का कपडे घेतले पाहुणे.
चांगलं मस्त ड्रेस.
पोरगी सांभाळायला गेलती.
तुला करमलं शुभांगी तिथं?
पोरगी सांभाळायला गेलती तेव्हा.
ते झालं मुंगसाच्या पोरी एवढ्याल्याच हो.
लोकाच्या घरी करमत नाही, मला तर खाली करमत नाही.
इकडं बघ.
खाल्ल्या घरी काय सांगते असं खरंच खाल्ल्या घरी करमत नाही.
अय आकू, आमच्या एवढ्याल्या पोरी त्यांच्या वर्गातल्या आणि ते एवढुले एवढुल्याच पोरी आपल्या गावातल्या एवढुल्या एवढुल्याच.
काम आणि बारीक तिथं. आपल्या इथं कसं चव्हाट्यात सगळे माणसं राहतात, हे होते ते नाही, शेजार नाही पाजार नाही काही.
तिथं खोलीत.
नाही इथं खाल्ल्या घरी ग.
आणि तिथं काही नुसतं म्हणजे करमत नाही ती सवय लागल्या.
पोरी गेल्या का आमल्या घ्यायचं तर फिरायला. नमस्कार सर. नमस्कार ताई. ताई का दादा काय माहिती, पण माय काय. एक नंबर लाईक केली, खूप खूप धन्यवाद. सरांनी पण लाईक केली 2 नंबर. झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद. कशा आहात सगळे? पाऊस आहे का गावाला?
कशी सभा आहे काय ते दुकानं कशी आहे?
सफा.
हरे राम हरे राम हरे राम हरे राम
काय खायला नाही खाणार ध्यान व्हाय ना यायचं उठायचं कशात बसलं.
राम राम हरे राम.
आले आले.
रामकृष्ण हरी माऊली.
घेऊनच चालली ती कृष्णा म्हणजे कृष्णाचे एक काम पूर्ण करायचे म्हणजे.
रेंज गेली, रेंज गेली, रेंज गेली.
भारी.
गपची बस, बरी गेली म्हणणारा. या जेवायला सर्वांनी. आमची रेंज कमी जास्त होती इथं. तुला भाकर खायची का बाई? निघ इथून. अभिमान पमा म्हणते फोटो काढून घे. म्हणलं अभिमान म्हणून निघ बाई. भाकर बी नाही खायची तुला. खाती खाती ना आमचे फोटो काढी ती. आज हे घर खाली आहे काय?
बड्डेला गेले आणि दिसते.
बड्डेला गेले, बड्डेला बड्डेला.
डब्यात काढायला असेल.
जेवायला बनवलाय भात, पापड. राजू नाही मोर्थ कोण स्टोक. चला जेवायला या जेवायला. म्हणजे पेरायचे येणार का खाल्ल्या कोपऱ्यात का तुमचे? तिकडे काय जाईन ती पण त्यांचं पेरायला, त्यांचं इकडं पेरायचं आहे ना.
जाईन ना मग इकडं झाले.
या जेवायला सर्वांनी. आत गेले की रेंज नाही.
किती इथं दोन आहेत ना आम्हा दोघीचे.
मोठं ताट
ते पापड याच्यात दे, तिल ते दे, तिल दे, ते खालची प्लेट. चल बघ.
गेली की ह्याची रेंज.